जय जय रघुवीर समर्थ. आज आपण समर्थ बाल निरूपण श्रवण करणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे दासबोध निरूपण, समर्थ बाल निरूपण तुम्हाला नक्की श्रवण करायला भेटेल. चला तर मग आजच्या बालनिरूपणाला आपण सुरुवात करूया. जीवनात कितीही अंधार असला तरी एक छोटासा दिवा पुरेसा असतो, तो म्हणजे उजेड देण्यासाठी. आजची ही कथा आहे अशाच लहान मुलाची, जो हरायला आलेला होता पण जिंकलाच. अभय नावाचा एक मुलगा छोट्याशा खेड्यात राहत होता. लहानपणापासून अभ्यासात हुशार, पण परिस्थिती मात्र खूपच हालाकीची होती. त्याचे वडील शेतमजूर आणि आई ही घरकामाला जात होती. शाळेत त्याला अनेकदा हसवलं जायचं, कारण त्याचे कपडे फाटके, चप्पल खराब झालेले. शहरातून आलेल्या मुलांमध्ये तो गावठी समजला जायचा. एक दिवस शिक्षकांनी विचारलं, तू मोठा होऊन काय होणार? अभय म्हणाला, मी जिल्हाधिकारी होणार. सगळे हसले, काहींनी टिंगल देखील केली. अरे, तुझ्याकडे खायला नाही आणि जिल्हाधिकारी होणार? त्या दिवशी अभय खूप रडला. आईच्या कुशीत डोकं ठेवून म्हणाला, आई, मी खूप लाजलो, मी काहीच नाही होऊ शकत. आईने त्याचं डोकं हातात घेत शांतपणे उत्तर दिलं, बाळा, लोक काय म्हणतात त्यांचं ऐकू नकोस. तू काय करतोस त्यावर लक्ष ठेव. झाडाला फळ लागेपर्यंत दगड फेकले जातात, पण एकदा फळ लागलं ना की सगळी डोकं झुकवतात. त्या रात्रीपासून अभय बदलला. रोज पहाटे उठून अभ्यास करायचा. दिवसा रात्री शाळा, रात्री कंदिलाच्या प्रकाशात वाचन करायचा. 10वी झाली, 12वी झाली, पदवी झाली आणि सगळ्या परीक्षांमध्ये तो टॉपर आला. लोकांच्या नजरा बदलल्या. जिथं तो हसला जायचा तिथं आता टाळ्या वाजू लागल्या. वर्ष गेली. अखेर एक दिवस त्याचं गावात एक मोठा कार्यक्रम झाला. नवीन जिल्हाधिकारी गावाला भेट देणार होते. लोक जमत होते आणि जेव्हा गाडीतून उतरणारा व्यक्ती समोर आला, तो होता आपलाच अभय. त्याच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास, डोळ्यात थोडंसं पाणी. गावातील तेच लोक जे त्याला गावठी म्हणत होते, आज ते टाळ्या वाजवत होते.
कधीही लक्षात ठेवा, तुमची स्वप्न मोठी असतील तर त्याला हसणारेही खूपजण असणारच. पण जर मेहनत प्रामाणिक असेल तर यश हे अपरिहार्य आहे. दुसऱ्यांचं ऐकून खचून जाऊ नका. स्वतःचं ऐका आणि स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तुम्ही जे करू शकता ते कोणीच रोखू शकत नाही. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. धन्यवाद.